फुलावर रडावं उगाच लटक रुसून, काही सांगावं पुसावं ऐकावं मागावं बाजूस तुमच्या बसून. जरा हसावं लाजावं फुलावर रडावं उगाच लटक रुसून, काही सांगावं पुसावं ऐकावं मागावं बाजूस तुमच्या बसून. या जीवा लागले नाद हे सांगू काय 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 राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाय, राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाय. आली लाजत नाचत ठुमकत मुरडत शुक्राची चांदणी, साज फिरतीचा साजत सजत शोभत देहाचा गोंदणी. आली लाजत नाचत ठुमकत मुरडत शुक्राची चांदणी, साज फिरतीचा साजत सजत शोभत देहाचा गोंदणी. घ्या बघून राजसा मी उद्या गावायची नाय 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 राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाय, राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाय. मोडूनी संग हा रंग हा जायचं नाय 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 राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाय, राती अर्ध्या राती असं सोडून जायचं.
यानंतरची लावणी सादर करण्यासाठी मी आमंत्रित करतो आहे कार्तिकी गायकवाडला. आणि या लावणीच्या आधी मगाशी मी सांगितलं होतं त्याप्रमाणे कृष्णा घोटकर आणि निलेश परब यांची ढोलकी ऐकणार आहोत. इकडे जरा शांतता राखा, म्हणजे त्यांना वाजवताना प्रॉब्लेम येणार नाही.
भारी.
बारीक थोडं.
रेशमाच्या रेघानी लाल काळ्या धाग्यानी कर्नाटकी कशी मी काढीला, हात न लावू माझ्या साडीला. रेशमाच्या रेघानी लाल काळ्या धाग्यानी कर्नाटकी कशी मी काढीला, हात न लावू माझ्या साडीला.
नवी कोरी साडी लाख मोलाची, भरली मी नक्षी फुलेलाची. नवी कोरी साडी लाख मोलाची, भरली मी नक्षी फुलेलाची. येलाची बैलाची गुंफी येले राघू मोर, राघू मोर जोडीला, हात न गलाऊ माझ्या साडीला, हात न गलाऊ माझ्या साडीला. जातो ते वाटन मी तोऱ्यात बै तोऱ्यात, जातो ते वाटन मी तोऱ्यात बै तोऱ्यात. अवचित आला माझ्या होऱ्यात जी होऱ्यात, तुम्ही माझ्या पदराचा शेवका होडीला, हात न गलाऊ माझ्या साडीला, हात न गलाऊ माझ्या साडीला. रेशमाच्या रेघानी लाल काळ्या धाग्यानी कर्नाटकी कशिदा मी काढीला, हात न गलाऊ माझ्या साडीला, हात न गलाऊ माझ्या साडीला, हात न गलाऊ माझ्या साडीला. धन्यवाद.
यानंतर आणखीन एक लावणी सादर करण्यासाठी मी आमंत्रित करतोय रोहित राऊतला. रोहितच्या बरोबर कोरससाठी कार्तिके आणि आर्या, त्याच्या आधी बहारदार ढोलकीसाठी कृष्णादादा आणि निलेशजी, जोरदार टाळ्या या दोन गुणीवादकांसाठी आपण देऊ. रोहित राऊत, आर्या आंबेकर, कार्तिकी गायकवाड यांना साथसंगत करणारे आमचे जे कलाकार आहेत सारेगमचे, त्यांचाही आपल्याला परिचय करून देतो. बासरीची साथसंगत करणारा आमचा तरुण उमदा कलाकार वरद कठापूरकर, जोरदार टाळ्यांनी त्याचं अभिनंदन करूयात. ज्याला संगीतकार अवधूत गुप्तेंनी ब्रह्मदेव अशी उपमा दिली, अनेक संगीतकारांनी कौतुक केलेलं, महाराष्ट्रातला एक नंबरचा कीबोर्डिस्ट सत्यजित प्रभू या इथे वेस्टर्न रिदमची साथसंगत करणारा बिसाजी दत्ता तावडे, जोरदार टाळ्या. आणि आत्ता वेस्टर्न रिदम वाजवणारे पण ज्यांचं मूळ वाद्य तबला आहे आर्चिस लेले, जोरदार टाळ्या यांच्यासाठी. या कार्यक्रमाचं सुंदर साऊंड इंजिनिअरिंग करणारा आमचा मित्र तुमच्या मध्ये बसलेला आहे, खूप अवघड काम करतोय, निलेश यादव, जोरदार टाळ्या त्याच्यासाठी व्हायला पाहिजेत. मी रोहित राऊतला आमंत्रित करतो, त्याच्याकडनं आपण पिंजरा चित्रपटातली लावणी ऐकणार आहोत.
साजने पुण्य नावाची कंच्या गावाची कोण्या राजाची तू गराणी ग. आली ठुमकत नार लचकत मान मोरडत हिरव्या राणी.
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 खुळ खुळ घुंगराच्या
तालावर झाली दंग, तालावर झाली दंग,
ये शालू बुट्टेदार
लई लई झाला दंग, लई लई झाला दंग.
शोषण भार घामाघूम
घामाघूम झाला, घामाघूम झाला.
नाऱ्या ढंगाची गोऱ्या रंगाची चोळी भिंगाची ऐनवाणी ग. आली ठुमकत नार लचकत मान मोरडत हिरव्या राणी.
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 डाळिंबाच दाणे तुझ्या
पिळलं गवटावरी, पिळलं गवटावरी,
गुलाबाच फुल तुझ्या
चुरडल गालावरी, चुरडल गालावरी,
कबूतर येड कुळ
फिरतया विरी विरी, फिरतया विरी.
तुझ्या नादान चाल बेभान जीव हैरान येडवानी ग. आली ठुमकत नार लचकत मान मोरडत हिरव्या राणी.
आली ठुमकत नार लचकत मान मोरडत हिरव्या राणी.
आली ठुमकत नार लचकत मान मोरडत हिरव्या राणी.
आली ठुमकत नार लचकत मान मोरडत हिरव्या राणी. आली ठुमकत.